Narrative meaning. गुगलवरती नॅरेटिव्हचा अर्थ विचारल्यानंतर इथं दोन अर्थ येत आहेत. तो स्पीकरवरती जर हे केलं तर बहुतेक तो बोलून पण दाखवेल. The description of events in a story, कथा में घटनाओं का वर्णन. The process or skill of telling a story, कहानी सुनाने की प्रक्रिया की कला, वृत्तांत, आख्यान. विषयाचा अर्थ, गांभीर्य, गाभारा कळालाच असेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडी मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तसेच गरजूंपर्यंत शेअर देखील करा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी थोडक्यात व्हिडिओ आजचा असणार आहे. NARRATOR, narrator. The person who tells a story or explains what is happening in a play, film, etcetera. कथा का वर्णन करने वाला या नाटक, फिल्म आदि में घटित होने वाली बातों को समझने वाला व्यक्ति कथावाचक, वर्णनकर्ता. आपण संपूर्ण आदर्श आचारसंहितेचं पालन करून मतदारांना कुठल्याही प्रलोभनांना बळी न जाता सद्विवेक बुद्धीने निर्भीड मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. पण त्याच आदर्श आचारसंहिता काळामध्ये देशातील लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती जगभरातून असे नाटक रचणारे, मग देशातील, परदेशातील किंवा देशातील परदेशात राहणारे, अशा सगळ्यांचा कार्यक्रम आता पद्धतशीर लागणार आहे. तर अशा नॅरेटिव्ह आणि नॅरेटर म्हणजे थोडक्यात कथानक किंवा नाटक रचणारे, प्रस्तुत करणारे आणि मांडणारे ह्या तिन्ही आशयाने कोण कोण असतील आणि कोणाकोणावरती महाभियोग असेल हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अभिप्राय नक्की कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त भरताड ही हे दिसतंय का पांढऱ्या ह्याच्यात नुसतं लाल ठिपक्यात एक उजव्या हाताचा बाण, तर यूट्यूब चॅनलवरच्या इन्फ्लुएन्स हे असणार आहे. मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, सर्व सुजाण नागरिकांना आवाहन करतो की आपण आपला अभिप्राय नक्की आपल्या व्हॉट्सअप नंबर असेल किंवा कमेंट बॉक्स असेल दोन्हीमध्ये कळवा. आणि मी सांगितलेला पुरावा म्हणून हा 2 महिन्यापूर्वी इथं दिसतोय व्हिडिओ सेगमेंटमध्ये 12 मिनिट 46 सेकंदाचा. स्थानिक पातळीवरती पडताळणी करा पण मतदान नक्की करा असा आशयाचा बहुतेक हा व्हिडिओ असावा. मतदान नक्की करा लोकसभेचं. आणि इथं वोट फॉर डेमोक्रॉसी, लोकशाही मतदान करा, हे दोन व्हिडिओ, एक 12:46 आणि दुसरा 6 वाजून 6 मिनिट 2 सेकंदाचा, म्हणजे जवळजवळ आपलं हे आव्हान 18 मिनिट 48 सेकंदाचं असेल. आज एवढ्या प्रभावी माध्यमाचा धोपटघाईने चुकीच्या आशयासाठी ज्यांनी ज्यांनी गैर उपयोग केला, म्हणजेच गैरफायदा घेतला, त्यात अग्रक्रमाने एक नंबरला यांचं नाव असेल का यांचं नाव असेल का आणखी कोण, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि काय शब्द होता तो? dictator. ही जी अफवा पसरवली गेली, dictator, a ruler who has total power in country, especially one who rules the country by force, विशेषकर ताकत के बल पर शासन करने वाला शासक जिसके हाथ में देश की संपूर्ण सत्ता केंद्रित होती है, तानाशाह, अधिनायक, पूर्वशक्ति संपन्न शासक. मग तीन तलाक असो किंवा दोन नागरिकत्व बहाल करणारं 370 कलम असो, ते अगदी शिताफीने रद्दबातल करून देशाची अखंड उभारणी करणं हे चुकीच्या पद्धतीने मांडणाऱ्यांना काय म्हणायचं? हा राष्ट्रद्रोह तर नाही ना, हे विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. तसेच होता, एक डिक्टेटरशिपचा होता आणि दुसरं भारत का संविधान. आता ह्याबद्दल देखील जे गैरसमज पसरवले गेले, संविधान बदला जाएगा, तर याबद्दल देखील येत्या काही काळात ढिगाऱ्यानी जर कोर्ट केसेस झाल्या नाही तर तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला आणि व्हॉट्सअप नंबरला प्रश्न विचारा. संबंधित अफवा, गैरसमज पसरवणाऱ्यांचं धोबीपछाड लवकरात लवकर होणार आहे. तरी सुजाण, जाणकार, सद्विवेकी, जगात अग्रेसर लोकशाहीचे पाईक भारतीय नागरिक म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. लक्षात ठेवा, हे जे दिसतंय तुम्हाला यूट्यूब पांढऱ्या ह्याच्यात लाल चौकोन आणि त्याच्यात एक पांढरा त्रिकोण, तर ही दुधारी तलवार आहे. हिचा उपयोग म्हणावा तसा करता येण्यासारखा आहे, कारण हे बेछूट आहे. म्हणजे ह्याच्यावरती कुठल्याही देशाचं, कुठल्याही राज्याचं कसलंही अवास्तव बंधन नाही आहे. बंधन आहे मग ते यूट्यूब किंवा गुगलच्या मालकीनी जे स्वतः त्यांनी जे काही आचारसंहिता ठरवलेली आहे तेवढेच बंधन आहे. अन्यथा हे एकदम व्हायरल म्हणजे अनियंत्रित प्रसारमाध्यम आहेत. एका बाजूने चांगलंही आहे आणि दुसऱ्या बाजूने किती वाईट असू शकतं हे येणाऱ्या काही काळामध्ये डिक्टेटरशिप असेल किंवा.